तुम्ही ऐका, माझं ऐका ना.
पहिली जुनी स्मशानभूमीवर जाण्यासाठी कसलाच रस्ता नाही, त्याच्यामुळे ही स्मशानभूमीच्या उतार्यात कुठलंही काम आम्ही गाववाले करून देणार नाहीत.
का पूर्वजित मशानभूमी ही, तर पूर्वजित मशानभूमी असताना काही माणसं इथं असं अतिक्रमण करतात की जुन्या समाधी असतात. ही समाधी बघा, ह्या ह्या समाधी पहा की समाधी उद्ध्वस्त करून टाकल्या आता. आणि अजून काय म्हणजे कसल्या डोरने बघा आणि कशाने बघा, डोरने नाही, पूर्ण सातेफळ गावचा ऐंशी टक्के नाही नव्वद टक्के गावाचा विरोध आहे. की तुम्ही कुठल्याही माणसाला विचारा की शंभर टक्के ही माणसं विरोध हे करतात की तुम्हाला सह्या लागली तर सह्या देते, काही करते. तर की त्या माणसाला एखादा मोहरा गेला की त्याला दमदाटी करायची, हे करायचं असं की ते सातेफळला असा अन्याय चालला आहे. तर हे अन्याय थांबला पाहिजे. तरी अन्याय थांबण्यासाठी म्हणून आता जरा गावातले हे कार्यकर्ते असे पिटून उठलेत किंवा इथं मशानभूमी मरायची बारी आली तरी चालेल, पण इथं कुठलं दुसरं बांधकाम दुसरं काय नाही, इथं फक्त मशानभूमीच होईल, ह्याच्या एरियात दुसरं काय होणार नाही.
टाकी टाकी होणं देणार नाही, त्या विषय संपला.
टाकी नाही आणि कुठं दुसरं इतर काय होणार नाही.
टाक्याचा टाकी नाही आणि दुसरं काय होणार बी नाही. त्या प- स्मशानभूमीचंच का बांधकाम होणार. हे सगळं ते रोडच्या कडेवर असल्यामुळे सगळ्या लोकांची सोय आहे. पहिल्या स्मशानभूमीकडे जायला रस्ता नाही आणि तिथं नेलं तर माणसाला जाळायला ब- बसायला जागा नाही. मग जर जाळायला नेली तर निवड रोडच्या जागेवर अं, स्मशानभूमी हे पूर्वजाची स्मशानभूमीचा सातबारा आहे.
आत्ता त्या दिवशी माणूस मेलता तर त्यांना तिथं रस्ता नसल्यामुळे त्यांना दुसरीकडे रस्त्यावर त्याची ईदी करायची ही झालेली ईदी केली. आणि ही आता आम्ही खोटं बोलतो तसं नाही, तुम्ही गावातून कुठल्याही माणसाला चौकशी करा की शंभर टक्के हे खरं आहे. पूर्वजित मशानभूमी, तरी पूर्वजित मशानभूमी असल्यामुळे हो का ह्यांच्या आजोबाची मशानभूमी, ह्यांच्या आजोबाची मशानभूमी, ह्यांना विचारा तुम्ही, आम्ही खोटं बोलतो असं नाही की ह्यांना विचारा, सांगा भाऊ.
हो, आमच्या आजोबाची जे मशानभूमी.
त्याचं नाव आहे ना त्याच्यावर, त्याला काय
आणि इथं दुसरं इतर कुठलं, इथं दुसरं इतर कुठलंही
हो, आमच्या समाधीवर नाव आहे तिथं आजोबाचं.
आजूबाजू नाव आहे धडधडी त्या समाधीवर.
हो,
आणि समाधी उचकून टाकल्यात काय आता हायतवे अजून काही असं
फक्त एक सामान ठेवली तेवढी एक, बाकी सगळ्या काढ्यात दोन चार सामान होत्या तिथं.
बोलायला आला.
समाधी धडधडी नाव आहे तिथं. हे बाकीच्या शेजारी समाधी सगळ्या काढून बुजवून टाकल्यात आहे. एवढी एक समान तिथं समक्ष राहिलेली आहे.
आम्ही आम्ही अडवल्यामुळे आमची राहिली.
आणि कुठल्याही प्रशासकीय कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्याला मान्यता देऊ नये, देण्यात आली तरी आम्ही आमरण उपोषणाला बसू, ह्याच्यावर ह्याच्यात दक्षता घ्यावं.
ती बी आडील्यामुळे तेवढी समान राहिले, ती बी काढलीच नाही.